नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची गट क व गट ट ची जाहिरात आलेली आहे आणि ऑनलाईन अर्जसुद्धा 28 तारखेपासून भरणं सुरू झालेलं आहे. 620 पदांकरिता जाहिरात आहे आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे. सुरू होण्याची तारीख 28 तारीख, सादर करण्याचा अंतिम दिनांक 11/5/2025 रात्री 12 वाजेपर्यंत, 11:55पर्यंत आणि फी भरण्याची अंतिम मुदत 11/5च दिलेली त्यांनी. आणि हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवसाआधी मिळेल आणि परीक्षेचा दिनांकसुद्धा महानगरपालिकेच्या वेबसाईटवर मिळेल. परीक्षा फीज ही ओपनसाठी 1000 आणि मागासवर्ग आणि अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये. या जाहिरातीत टोटल 30 संवर्गातील पदांच्या जाहिराती आलेल्या आहेत. तर पहिलं पद आहे बायोमेडिकल इंजिनियर म्हणून गट कचं पद आहे. या सर्व जाहिरातीत सगळ्यात जास्त पेमेंट असलेलं पद आहे गट कमधलं. S15चा स्केल येतो याला 81,800 ते 1,32,000 आणि जागा फक्त राखीव ओपनसाठी एकच जागा दिलेली. आणि शैक्षणिक अर्हताही मान्यताप्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंगची पदवी आणि बाकी दिलेले तुम्ही PDFमध्ये वाचून घ्या. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक, म्हणजे दहावीला मराठी विषय फक्त बस. दुसरं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, वेतन श्रेणी आहे S14, 38,600 ते 1,22,800 आणि जागा इतर मागासवर्गासाठी 4 जागा आहेत सर्वसाधारणसाठी आणि बाकी टोटल 13 जागा सर्वसाधारण महिलांसाठी. तिसरं पद आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर गट क, वेतन श्रेणी आहे S14 आणि शैक्षणिक अर्हता सेम आधीच्या पदासारखीच. चौथं पद आहे उद्यान अधीक्षक गट क, वेतन श्रेणी S14 आणि जागा खुलामध्ये राखीवसाठी एकच जागा आहे. आणि शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany किंवा फॉरेस्ट्री यामध्ये पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी. पाचवं पद आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी गट क, वेतन श्रेणी S14 आणि जागा एकच आहे खुलामध्ये राखीवसाठी. आणि शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि ब मध्ये दिलेले शासन मान्य पत्रकारिता व जनसंज्ञापन जर्नलिझम मधील पदविका आणि त्याचसोबत 3 वर्षाचा कामाचा अनुभव आवश्यक आहे आणि मराठी, इंग्रजी व हिंदी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
सहावं पद आहे वैद्यकीय समाजसेवक, गट क, वेतनश्रेणी S14. एकूण पदे आहेत 10, सर्वसाधारणसाठी आणि महिलांसाठी 5. शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी, तसेच 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. सातवे पद आहे डेंटल हायजिनिस्ट, गट क आणि वेतनश्रेणी S13. एकूण 3 पदे आहेत. राखीवसाठी खुलासाठी 1 पद, विजासाठी 1 पद आणि अजसाठी 1 पद. आठवं पद आहे स्टाफ नर्स, गट क श्रेणीमध्ये येतं आणि वेतन श्रेणी S13. एकूण पदे आहेत 131. आणि शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयात पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. त्याचसोबत परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी करणे आवश्यक आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नववे पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ, गट क, वेतन श्रेणी आहे S13 आणि एकूण पदे आहेत 4. त्यामध्ये इतर मागासवर्गासाठी 1 आहे आणि 6 मावसाठी 1 आहे. या पदासाठी शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा DMLT plus 6 महिन्याचा डायलिसिस तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण करावा लागेल, असलेला पाहिजे. त्याचसोबतच संबंधित विषयातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. म्हणजे दहावीला मराठी विषय असला पाहिजे. दहावे पद सांख्यिकी सहाय्यक, गट क, वेतन श्रेणी S13. एकूण जागा आहेत 3. राखीवसाठी 1, विजासाठी 1, अजसाठी 1. आणि शैक्षणिक अर्हता आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची सांख्यिकी विषयासह पदवी, संबंधित विषयाचा 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी विषयाचे ज्ञान.